Shri Swami Samarth.
Hello, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. तर आपली 28 ते 44 छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंगची सिरीज चालू आहे. तर आज आहे बघा, त्यामध्ये 32 छातीचं ब्लाऊज कटिंग मी दाखवणार आहे पेपरवरती. त्यामध्ये वेगळं काय आहे बघा, नुकतं मी 30 छाती दाखवले, आता 32 साईजचं दाखवत आहे. 31चं मी दाखवलं नाही, कारण मग परत तेच तेच होतं. पण आता मी 32 छातीचं ह्यासाठी दाखवत आहे की ब्लाऊज छोट्या मापाचं आहे, खूप काही मोठं नाही, पण पाठीमागील गळा आहे 10 इंच. मग आपण शोल्डर आणि मुंडा किती घ्यावा हे तुमच्या लक्षात यावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पाठीमागील गळा डीप, खूप डीप असला आणि ब्लाऊजचं माप कमी असलं तरी देखील शोल्डर उतरू नये किंवा मुंड्यामध्ये फुगा येऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची किंवा आपण कोणत्या चुका करतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला आता आपण 32 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहूया. तर ब्लाऊजची छाती आहे 13 इंच, त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच वाढवून घ्यायचा, म्हणजे एकूण आपण 14 इंचावर मार्किंग करणार आहोत. तर आता बघा, पाठीमागील गळा हा खूप डीप आहे, 10 इंच आहे. तर त्यासाठी शोल्डर किती घ्यायचं आणि ब्लाऊजची छाती देखील 32 आहे, खूप काही मोठी नाही. तर इथे शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे 5 इंच आणि मुंडा घ्यायचा आहे जितकं शोल्डर घेतले त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त, म्हणजे 5.5 इंच. तुम्ही म्हणा इथं 5 इंच घ्यायचं हे कसं ठरवलं, तर आपल्याला जे ठरवायचं असतं ती म्हणजे फक्त गळा रुंदी आणि हे जे शोल्डरचं माप असतं ते आपण ब्लाऊजवरून घेऊ शकतो. त्यांचा किती शोल्डर आहे त्याच्यापेक्षा आपण अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला उदाहरणार्थ दाखवते मी. तर ह्या ब्लाऊजचं बघा, तर ही आहे बाही आणि हे आहे शोल्डर. तर हे बाही जिथंपर्यंत जॉईंट केले तिथंपर्यंत याचं शोल्डर आहे 2.5 इंच, म्हणजे आपल्याला किती घ्यायचं आहे 3 इंच. आणि यामध्ये आपल्याला गळा रुंदी ॲड करायची आहे. 3मध्ये समजा मला 2 इंच गळा रुंदी घ्यायचं असेल तर शोल्डर होणार 5 इंच, मला 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची असेल तर शोल्डर होणार 5.5 इंच. अशा पद्धतीने त्यामध्ये आपल्याला गळा रुंदी ॲड करायची आहे. तर गळा रुंदी आपल्याला ही पाठीमागील गळ्यानुसार आणि छातीनुसार घ्यायची आहे. तर पाठीमागील गळा खूप डीप आहे आणि छाती देखील लहान आहे, त्यामुळे इथे मी गळा रुंदी घेणार आहे 1.75 इंच घेणार आहे. तर हे शोल्डर बघा किती होतं, तर हे होतं 3.25 इंच, कारण त्यांचं शोल्डर आहे 2.75 इंच तयार, त्यामुळे मग इकडे अर्धा इंच मार्जिनसाठी जाईल आणि इकडं अगदी थोडंसं एक पाव इंच इतकं इकडं मार्जिनसाठी जाईल आणि इकडे अर्धा इंच जाईल, त्यासाठी मी इतकं शोल्डर घेतलेलं आहे. तर आता बघा, ब्लाऊजची छाती आहे 32 इंच, तर 32चा चौथा भाग होतो 8 इंच. तर 8 इंचावर एक असा पॉईंट दिला आणि त्यानंतर मार्जिनसाठी आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच.
तर इथं 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि ही अशी लाईन आखून घेतली. तर आता कमरेचं माप घेऊया. तर कंबर आहे 28 इंच, तर 28चा चौथा भाग होतो 7 इंच, त्यामध्ये पाठीमागील डाचासाठी 1 इंच आणि मार्जिनसाठी घ्यायचं आहे 1.5 इंच. आणि ही आहे आपली फिटिंगची, ही आहे आपली मार्जिनची. या दोन्ही लाईन आपण आखून घेतल्या. तर आता पुढील गळा आहे 5.25 इंच, तर यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळला तर झालं 6.25 इंच. तर 5.25 इंचावर पण एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला गळ्याचा आकार देखील काढून घ्यायचा आहे. तर मी इथे बघा, इथं जितकी गळारुंदी घेतलेली आहे तितकीच इथे खालच्या साईडला देखील गळारुंदी घेतलेली आहे. इथं वाढवलं नाही, आपण बऱ्याच वेळा वाढवतो, पण आता कसं आहे पाठीमागील गळा डीप आहे त्यामुळे मी इथं इतकंच ठेवलेलं आहे. तर इथं बघा 1.25 इंचावर आपण पाठीमागील मुंड्यासाठी माप घेणार आहोत आणि तसा टेप खाली ओढून 0.75 इंचावर पॉईंट देणार आहोत, कारण हा असणार आहे आपला पुढील मुंड्याचा आकार. तर हे बघा, हे असं मुंड्याचा. तर इथे बघा क्रॉसपट्टी आहे 2.75 इंच, तर 2.75 इंचावर एक पॉईंट दिला आणि ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे 2.25 इंचावर पॉईंट दिला. क्रॉसपट्टीची लाईन अशी आखून घेतली. कटोरीचं माप आहे 5.25 इंच. तर तुम्हाला कटोरीचं माप कसं काढायचं हे मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. माझं जुन्या ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, कटोरीचं माप कसं घ्यायचं ह्यावरती व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे बघा खालील मुंड्याचं जे माप आहे तिथून टेप असा तिरका ठेवायचा आणि इथे एक 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा आणि हा जो मेन गळ्याचा पॉईंट आहे 5.25 इंचाचा, तिथून हे तिन्ही पॉईंट असे मिळवायचे, म्हणजे आपला कटोरीचा अगदी छान गोलसर आकार असा बघू शकता तुम्ही तयार होतो. तर आता हे भोवत्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हा भाग जसा आहे असा इथे ठेवून घ्यायचा, हे बघा अशा पद्धतीने, आणि ह्याच्या भोवत्याने मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाठीमागील भाग मिळून जातो. आहे तसं मार्किंग करायचं आहे, यामध्ये काही कमी जास्त करायचं नाही. तर इथे गळा रुंदी आपण 1.75 इंच घेतली होती, तर 1.75 इंचावर पॉईंट देऊया. मागील गळा आपला 10 आहे आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे एकूण 10.5 इंचावर आपण असा पॉईंट द्यायचा आणि ही सरळ लाईन अशी आखून घ्यायची. आता बघा तुम्हाला गळा किती पसरट करायचा आहे त्याच्यानुसार इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मी फक्त 1 इंच करणार आहे, कारण खूप देखील गळा पसरट केला आणि ब्लाऊजचं माप देखील कमी आहे, त्यामुळे ब्लाऊज कसं इकडं असं जास्त पसरू शकतं, त्यामुळे इथे फक्त 1 इंचावर मी पॉईंट देणार आहे. तिरकी लाईन आखून घेणार आहे.
आणि ह्या सगळ्या तर तुम्हाला दाखवण्यासाठी ही लाईन मी आखून घेतलेली आहे. आणि हे पहा, तर इथं हे 1.5 इंचावर आपलं हे मार्जिनसाठी सोडलेलं आहे आणि इथून इथपर्यंत जितकं अंतर येतं त्याचं आपल्याला मध्य काढायचं आहे. या तर इथून बघा 4 इंचावरती असं डाचाचं माप घ्यायचं आहे. ह्या साईडला पाव इंच आणि ह्या साईडला पाव इंच, म्हणजे हा एकूण अर्धा इंचाचा आपला डास तयार झालेला आहे. आपण 1 इंच डासासाठी सोडलं होतं, तर ह्या साईडला अर्धा इंच आणि ह्या साईडला अर्धा इंच मिळून 1 इंचाचा आपला हा डास तयार झालेला आहे. आता हा पाठीचा भाग देखील मी कट करून घेते आणि गळा देखील तुम्हाला कट करून दाखवते. हा बघा गळ्याचा आकार आलेला आहे. अशा पद्धतीने जर तुमच्या गळ्याचा आकार आला तर अजिबात तुमचं शोल्डर उतरणार नाही आणि मुंड्यामध्ये देखील फुगा वगैरे येणार नाही. तर तुम्ही अशी गळा रुंदी वगैरे घेऊन बघा की तुम्हाला ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल. तर आता फक्त राहिलेली आपली कटोरी वाढवायची. तर हा पुढचा भाग आपण कट करून घेऊया. तर कटोरीच्या भोवत्याने असं मार्किंग करून घ्यायचं. कटोरी कशी वाढवायची यावरती मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर ह्या साईडला बघा 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि एक लाईन आखून घेतली. ह्या साईडला देखील 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि लाईन आखून घेतली आणि या दोन्हींचा सेंटर काढून तिथून खाली 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची. आणि इथून बघा जो गोलसर भाग आहे त्या साईडला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आणि हा असा कटोरीचा आकार काढून घ्यायचा आणि ह्या साईडला फक्त पाव इंचावर पॉईंट देऊन हा आकार देखील काढून घ्यायचा. आणि ते मधी डास तुमच्या ब्लाऊजच्या मापाच्या ब्लाऊजवरून तुम्ही देऊ शकता. जर तुमच्याकडे मापाचं ब्लाऊज नसेल तर तुम्ही 2.5 इंचाचा डास इथे देऊ शकता. तर ही कटोरी मी कट करून घेते. 32 छातीचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करून पूर्ण झालेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर हे जे पेपर पॅटर्न आहेत हे मी तुम्हाला ब्लाऊज पिसावरती ठेवून कटिंग करून ते ब्लाऊज ठेवून देखील दाखवणार आहे कशा पद्धतीने होतं. सगळी सिरीज पाहायला तुम्ही अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.